हाय नमस्कार सगळ्यांना. चला आता झाड आपण लावलं, याच मोरपंखी झाड लावलंय मस्त पैकी. पण आता काय झालंय, अं, तुमच्या पूनमताची आयडी व्हिडिओ व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तर नक्कीच बघा.
काढ ना पाय.
मस्त मस्त झाड आपण लावणार आहे इथं. पण अरे थांबा थांबा, ते शिवा पाणी द्यायचं आपल्याला बागेला. तिकडे झाड सगळी भाजीपाला लागलाय सुकायला. का अपूर्वाचं पाईप ओढायचं चाललंय काम.
वर
शिवण्या शिवण्या वड पुढं पाईप चल. तर पाणी देऊ आता तिकडं बागेला जरा भाजीपाल्याच्या.
वर
वड पुढं अजून जाऊ दे, अजून ना जाऊ दे अजून. इकडे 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 ह्या कडल टाक, इकडं चिचपश टाक इकडं. हा वड अजून पुढं, अजून पुढं ना पुढं वड.
वर.
बस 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 बस, चला काढते चालतं. चला मला आज अपूर्वान शिवण्या आहेत घरी, त्यांना साधून घेऊन आलो ना मी. हा बरं मोटर चालू करतो, पाणी द्यायचं. दोन चार दिवस झालं पाऊसच नाही ना अजिबात, मग सुकाय लागलं जरा. चला बघू मग बा आपलं बाग तिकडं. मोठ्या गाड्याला आपण इकडे केलंय ना हे लावायसाठी गाडी, याच्यावर आपल्याला टाकायचं आपल्याला अजून जाखा. पण मध्ये पटांगण राहिलं ना आता, मस्त पैकी पटांगण झालं का नाही पहिल्यापेक्षा. अरे लगेच पाणी आलं काय? हा
शिवण्या तिथं नको देऊ.
हा देऊन दे देऊन दे. पाणीच नाही किती दिवस झालं, पाच सात दिवस झाला, सगळी झाडच वाळून जायला लागली. हो का
कढीपत्ता हिरवागार राहिला.
शिवण्या बघून दे पाहिजे इकडे. चला का पाणी लय झालं त्याला. इकडे इकडे अरे कोथमीर कोथमीर सारे कोथमीर सारे कोथमीर शिवण्या.
पप्पा
बरेच दिवस हा
पप्पा असं उन्हाळ्यात बर का कढीपत्ता हिरवागार राहिला आणि सगळे ही काय त्याला म्हणतात, सगळे झाड सुकून गेले.
हा असं होय. शिवण्या कसं काय पाणी चाललंय? बोरला पाणी वाढलंय भावांना बहिणी बघा. पण काय आता जरा पाऊसच.
पप्पा झाड तुटून गेले इकडे बघा.
तर इकडं चल तिकडून पाणी देऊ आता, इकडून पाणी द्यावं लागेल. मिरच्याची रोप लावलेली तिकडे, मिरच्याची रोप नाही. थांबा बा, असंच खाली पाईप सोडायचा आता. मनाने पाणी जातंय खाली डायरेक्ट तिकडे. अरे देवा लाईट गेली काय रे?
गेली वाटत.
पाणी द्यायला लागले की लाईटच गेली.
नाही लाईट नाही गेली, नाही गेली, नाही
हा नाही गेली? मोटर बंद कस काय झाली मग?
काय माहित.
बघावंच लागन, बघ बरं मोटार कस काय बंद झाली.
पाणी
<laughs> टाटरच खाली पडला का काय? मोटर बंद झाली मनानेच कसं काय. हम्म चल, कस काय अचानक मोटर बंद झाली? परत पाणी. तिथं झाड कस काय मस्त झालं आता. शिवण्याला झोका खेळाय होय शिवण्या. हा
हा
मोठं झाड झालंय आता, त्याला आड्याची गरज नाही.
पप्पा इथं झोका बांधायची लिंबाला
शिवण्या इकडे इकडे बस ग बाई जरा थांब. इकडे जा, ह्याला पाणी देऊन दे जरा. शापूच्या भाजीला पाणी देऊन दे ना.
चाकूची भाजी
हम्म लय वर लावली ती शापूची भाजी.
पडली असेल ती तिथं, पडली का लावली तिथं
हा आता चांगली मोठाली रोप झाली. गोसावळा दोडका सगळं आलंय सगळं आता झालं. हे मिरच्या सुकून येईल ना फार.
तिथं.
डिम फुल डिम फुल लाईट येते काय ना, त्याच्यामुळेच होतंय काय ना असं मला वाटतं. काय होतंय गाड्या
<laughs>
टाटर का टाकायला लागली मोटर?
लाईट तर लाईट लाईट आहे आता आहे ना, खाटकीने खाटकीने ना आवाज आला बंद झालेला तिथं.
लाईट झटका मारती लाईट, त्याच्यामुळेच होतंय काय ना असं.
सारखं तुम्हाला चालू करायला जावं लागतंय का?
सारखं चालूच करायला जावं लागतंय का? झटका मारती लाईट. आलं का शिवण्या पाणी?
हा.
आलं लगेच. आपल्याला इथपर्यंत येऊ पाणी येतंय लगेच.
<laughs>
पाऊस देणं याच याला पाणी देणं गरजेचं होतं. दोन दिवस झाला आपल्या डोक्यात चाललं होतं पाणी द्यावा पाणी द्यावा, पण म्हणलं आज येईन पाऊस उद्या येईन पाऊस, पण काय पाऊस येईन. चला म्हणलं मग पाणी द्यावं लागणार.
पप्पा धरू नका त्याला म्हणून जात.
काही इथं इकडे पाऊ पाईप टाकतो ना शिवण्या, म्हणजे पाणी इकडून बी जाईन त्याला. आता मेथीची भाजी एकच नंबर आली खायला होय शिवण्या.
शापूची मेथीची भाजी पण लावली काय?
चोप मेथीची भाजी बघ इकडे शेपूची भाजी, शिवण्या तर शेपूची भाजी लय आवडते.
हा दिसती.
काय होतं इकडे नेमकं आता पार अकलच पण गेली बाप.
<laughs>
हा लाईट गेली,
लाईट.
गेली
हा
ती नुसतं डीपी ही होतय.
हा पप्पा डिबीचा डिबी चाल.
जाळ कशाचा वरून जाती नाही
मग अशी चर चर वाजत होत.
ते होत वर तिकडे वाजत ते सरकार. काय नाही खरगड्या म्हणलं पाणी द्यावं म्हणलं जरा, नुसतं झटकच मारती लाईट.
<laughs>
हा होय शिवाने म्हणलं बागेला पाणी द्यावं म्हणलं जरा, म्हणजे पटापटा.
हा पप्पा टमाटे आपल्याला किती भारी खायला लागतात बाहेर.
हा गोल गोल लाल लाल तांबाटी.
मग तांबाट्याचं झाड आलं की
हा बरीच झाड आल्या टमाट्याची. लाईट येते का नाही गड्या?
आले की टमाट्याचे झाड तो तिथे एक आलोय.
हा बरीच झाड आल्या टमाट्याची. एक कुठं
तो तिथं
चवळीच्या शेंगा एकच नंबर चवळीच्या शेंगा.
पप्पा तो तिथे कशाचं झाड आहे तो तिथं आलं
तुरीच तुरीचं कालवून खाल्लं का नाही तो?
तुरीचं ना
हा इकडे ये, इथं ये बस आहे.
खाल्लंय की तुरीचं ना
हम्म
खाल्लं.
अपूर्वाच्या दुखत होतं पोटात आणि मग आणल्या घरी, तर शिवण्या बी आली घरी. मग
शिवण्याला ठेवली असती तिथंच, पण शिवण्या बारकी.
काय खाणार तू आधी?
सांगू का शापूची भाजी.
हा शेपूची भाजी आधी खाणार, आणि जर मग मेथीचीच भाजी जर आधी आली तर मग
हा शापूची भाजी आली ना आधी मग शापूची भाजी.
हा
जर मेथीची भाजी आली ना आधी मग ती खाणार.
हा ती खाणार का? वालाची शेंगा बी आला येईल तो कसला मोठा.
मग वालाची शेंग आलं मग मी खाणार वालाची शेंग.
कोणचं खाणार आधी?
मी तुरीच्या तुरीचं आहे ना झाड मोठं झाल्या मला मी खाणार.
तुरीचं ना?
हम्म
आणि शापूची खाणार.
आईला एक डोक्यातच राहिलं गड्या.
काय
ककड्या लावावं लागतात ना आपल्याला. शिवण्याला तर लय ककड्या आवडतात बाबा.
हम्म
हा
ककड्याचं बीज आणावं लागणार आहे, ककडीचं बी टाकावं लागणार आहे ह्याच्यात आपल्याला ककड्या खायला मस्त पैकी. हा कवळ्या कवळ्या लुसलुसीत का आहे का नाही?
हा मीठ टाकून
आता लाईट का यायची गड्या नेमकी गेली लाईट.
लाईट वादळ वादळ
हा वाढवळान तरी करू आला
लय लय वादळ झालं मग येणार.
म्हणजे संध्याकाळच होणार केला का मग? हा
मग संध्याकाळ व्हायला पाहिजे की.
संध्याकाळच व्हायला पाहिजे की. लोकडा पाहिलं आणि दाजी सांग सेम टू सेम दिसतं का नाही भावांना बहिणींना शिवन्या आणि दाजी? सांगा बरं. चेहरा इकडे जवळ ये. इथं बस.
पप्पा मम्मी ना आपू दीदी सारखे आणि आपण दोघं सारखे.
हा हा आता जा तिकडे बघ, मामाकडं, मामाला मावशीकडे बघ.
हाय ना मम्मी आणि आपू दीदी सारखे आणि आपण दोघं सारखे.
आपण दोघं सारखं ना?
हा
मामाला मावशाला म्हणा बघा बरं पप्पा आणि मी सारखे दिसते का?
मामा न सांग पप्पा मी सारखं दिसतो का कमेंट करून सांग
नक्कीच.
नक्की.
आणि आज मी आले घरी शाळेत,
आज मी आले घरी शाळेत.
अपूर्वा दिदीचं पोटात दुखत
आपू दीदीचे पोटात दुखत होत म्हणून.
आणि झोपली झोपली ना आताच आली आमच्या बशी. मग आता
हाय ना बुवा झोपली परत आली इकडं.
काय लाईट काय येईना, बसली आम्ही वाट बघत तिथे पाणी यायची.
लाईटाची आहे ना आम्ही वाट बघत बसलो.
आपल्या एकराच्या पट्ट्याला पाणी द्यायचंय,
आपल्या ना झाडांना पाणी द्यायचं एकड्याच्या पट्ट्याला.
एकराच्या पट्ट्याला. बाग बघितलं का नाही म्हणा आमची
आमची झाडं बघितली बाय
लावलेली आणि ह्यो भाजीपाला.
लावलेली ही भाजीपाला.
हम्म
हा
बरं या गाणं म्हणून दाखव बरं, सरांनी शिकवलं का तुला एखादं गाणं?
छोटेसे भाऊ छोटेसे भाऊ नाही
हा म्हण बरं. तसं नाही का म्हण.
छोटेसे भाई काय
छोटेसे बहीण भाऊ.
छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठा येऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या योगाला नवीन आकार देऊ.
वा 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 वा, एवढंच येतंय शिवण्याला मस्त पैकी गाणं. आणि शाळेत जाऊन खरंच म्हणजे मन लावून अभ्यास करते बरं का, का नाही शिवण्या? मग आज घरी आली तर आज मस्त पैकी एन्जॉय आहे का नाही? हा
आज कुठे फिरायला जायचं?
काय करावा शिवण्याला, त्या दिवशी बी माया मागे लागली होती कुठेतरी फिरायला जाऊ, आणि आता बी म्हणायला लागली कुठेतरी फिरायला जाऊ. त्या पूर्व दिदीच्या पोटात दुखतंय की, आणि कुठं जायचं फिरायला?
आपण दोघं जायचं.
दोघच होय. मग नका मम्मी नाही शिव आपू दिदी आपल्या हाणते ना, दोघं जायचं म्हणलं फिरायला.
मग काय ना आपण
कोणती ग?
तुम्ही बघा मी आणि मम्मी.
आणि आपू दिदी तर मग रडायला काय करायचं?
आपू दिलं आपू दिदीला.
आपू दिदीला हा मग तिच्या पोटात दुखतंय म्हणून तर आपण नाही ना गेलो फिरायला, इथंच येत ती. हं?
मग काय करायचं पप्पा?
हं.
हाय ना, हिच्या ना आपू दीदीच्या पोटात पण पोटातलं पण झालं ना दुखायचं, मग आपण फिरायला
हं. हं. बर, मग फिरायला जाणार आपण. कसं जाणार?
फिरायला.
कोणच्या गाडीत? कोणच्या गाडीत? अयो, मोठ्या गाडीत का नाही?
पप्पा झाडांना पाणी दिलं मग हाय ना भांडी घासायची, भांडी घासून घासून झालं मग धुणं धुवायचं.
हं.
धुणं आपण आम्ही.
कुणी? तुम्ही होय?
हा हा
तू ना आपू दिदी होय? आपू दिदीच्या पोटात दुखतंय की.
मग आपण दोघं
अय मी नाही बाबा, चट तिकडे मम्मी घासीन आणि तिकडे काय करीन, मला काय करायचं भांड्याचं कुंड्याचं तिकडे. तुम्ही मम्मीन घासा की, तुम्ही कशाला आहेत?
मग हाय ना मग मम्मी उठलं मग भांडी घासून ती आणि हाय ना मग मी हाय ना काय करून झाडून काढून.
वा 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 वा, बघा शिवण्या जाडून काढत सगळं घरातले काम काय का. पिलू दिदी गेल्यापासून असे अपूर्वा आणि शिवण्या सगळं घरातले करतात, जाडून लुटून मम्मीला सगळी प्रत्येक गोष्टीत मदत करू लागते, आहे का नाही? त्याच्याकरता भावांना बहिणींना पोरी पाहिजे. हा
पप्पा मला झोका कवा बांधायचा?
हा जोखा होय. हो, पंचमी जवळ आली पंचमी, पंचमीचा जोका.
हा, पंचमीला झोका.
तरी म्हणलं शिवण्या कमून मला म्हणते बाबा जोखा बांधायचा मला. जोखा आपण बांधणार ना की,
का बांधणार तुम्ही म्हणताय बांधत सुद्धा
दाव नाही ना त्याला बांधायला, जोखा बांधाय मग काय करायचं?
दुखत्या कसल्या दाव्याने बांध.
बसले जायला ती काय आता ती वा याला बांधलं की झाडांसाठी, मग दाव नाही शिकत.
हा
हा
तुम्ही ना.
साडीचा बांधायचा, साडीच लय भारी येतो.
हा ही आहे ना साडी.